गेल्या काही दिवसांपासून एक नाव महाराष्ट्रात चर्चेत आहे, ते नाव म्हणजे सलीम कुत्ता. या सलीम कुत्तासोबत उबाठा गटाच्या नाशिक महानगर प्रमुखाने पार्टी केल्याची माहिती nitesh rane यांनी दिनांक 15 डिसेंबर रोजी विधानसभेत मांडल्यानंतर राज्यभरात त्याचे पडसाद उमटले. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या वतीनं सोमवारी दिनांक 18 डिसेंबर रोजी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर सलीम कुत्ता आणि ठाकरे गटाविरुद्ध जोरदार आंदोलन करण्यात आलं. उबाठाचा नवीन नेता सलीम कुत्ता, सलीम कुत्ता अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. त्यामुळे सलीम कुत्ता कोण आहे, सलीम कुत्ता आणि उबाठा गट कनेक्शन काय आहे, सलीम कुत्तासोबत संबंध असलेले सुधाकर बडगुजर कोण आहेत, अशा गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. विषयाची सुरुवात करण्याआधी सलीम कुत्ता कोण आहे हे जाणून घेऊ. 1993 साली मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटातील मुख्य संशयितांपैकी मोहम्मद सलीम शेख उर्फ सलीम कुत्ता हा एक आहे. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा शार्प शूटर म्हणून त्याला ओळखलं जायचं. त्याचबरोबर साखळी बॉम्बस्फोटाचा मास्टरमाइंड टायगर मेमन याच्याशी देखील त्याचे संबंध होते. सलीम हा मूळचा उत्तर प्रदेशातील नजीबाबाद येथील केलहेडी गावातील रहिवासी होता, पण अंडरवर्ल्डशी जोडला गेल्यानं त्यानं मुंबईतच आपलं बस्तान बसवलं होतं. कुत्र्याप्रमाणे गुरगुरण्याची सवय असल्याने गुन्हेगारी क्षेत्रात त्याला सलीम कुत्ता या नावानं ओळखलं जायचं. त्याच्यावर दहशतवादी स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल होते. आता जाणून घेऊ की गेले काही दिवस सलीम कुत्ताचं नाव का चर्चेत आहे आणि सलीम कुत्ताचे उबाठा गटाशी कनेक्शन काय आहे. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा सहकारी सलीम कुत्ता याच्यासोबत ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर यांनी पार्टी केल्याचा आरोप nitesh raneंनी केला आणि या पार्टीचे फोटो nitesh rane यांनी विधानसभेत दाखवले आणि कारवाईची मागणी केली. त्यामुळे सलीम कुत्ता हे नाव महाराष्ट्रभर पुन्हा चर्चेत आलं. या प्रकरणी nitesh rane म्हणाले, सलीम कुत्ता हा 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटाचा सूत्रधार दाऊदचा साथीदार आहे. त्याने शिवसेना भवनाबाहेर स्फोट घडवून आणला होता. जन्मठेपाची शिक्षा भोगत असलेला कुत्ता पेरोलवर बाहेर आला असताना उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यासोबत डान्स पार्टी करत होता. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेल्या माणसासोबत उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी पार्टी करत असतील तर हे कसले बाळासाहेबांचे वारसदार? या कुत्ताला नुसता अटक करू नका, तर त्याचा राजकीय गॉडफादर कोण आहे, तो कोणाच्या संपर्कात असतो, कोणाशी त्याचे दूरध्वनीवरून संवाद सुरू असतो, त्याचा CDR record तपासा, अशी मागणीही राणेंनी केली. तरी सुधाकर बडगुजर कोण आहेत हेही जाणून घेणं या प्रकरणात महत्त्वाचं आहे.
सुधाकर बडगुजर हे 2007 मध्ये सिडकोतून पहिल्यांदा महापालिका निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडून आले. नंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. ते संजय राऊतांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. या संबंधांमुळे आजवर त्यांना पक्षासह महानगरपालिकेत अनेक महत्त्वाच्या पदावर संधी मिळाली असल्याचंही सांगितलं जातं. तसंच मध्यंतरी झालेल्या शिवसेनेच्या फुटीनंतरही स्थानिक पातळीवरील पदाधिकारी शिंदे गटात जाण्यामागे बडगुजर यांची कार्यपद्धती कारणीभूत असल्याचा आक्षेप आहे. तरी दुसरीकडे या प्रकरणी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी nitesh rane यांनी सभागृहात मांडलेला विषय अतिशय गंभीर असल्याचं सांगितलं. salim kutta हा दाऊदचा शार्पशूटर आहे. त्याच्यासोबत पार्टी करणारा सुधाकर बडगुजर काही वर्षांपूर्वी नाशिकमध्ये रोजीरोटीसाठी भटकत होता. तो आज शेकडो कोटीचा मालक आहे. देशद्रोह्यांसोबत डान्स पार्टी करणारा बडगुजर छोटा मासा आहे. त्याला कोणाचा वरदहस्त आहे, त्याचे कोणाशी लागेबंदे आहेत, अतिरेक्यांना पैसे पुरवण्यात याचा हात आहे का, याच्या खोलात जायला हवं. गृहमंत्र्यांनी तातडीनं तपासाचे आदेश द्यावे, अन्यथा काही पुरावे नष्ट होण्याची शक्यता आहे, असंही दादा भुसे म्हणाले. तसंच या प्रकरणी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendra fadnavis म्हणाले की बॉम्बस्फोटातील आरोपी पेरोलवर असलेला दाऊदचा जवळचा सहकारी salim kutta याच्यासोबत पार्टीचा प्रकार अतिशय गंभीर आहे. बॉम्बस्फोटातील आरोपीसोबत कोणी पार्टी करत असेल तर त्यांच्या संवेदना मेल्या आहेत हे सिद्ध होतं. सुधाकर बडगुजर यांचे कुत्ताशी काय संबंध आहेत याचा तपास केला जाईल. त्या पार्टीत कोण कोण होतं, बडगुजर यांना कोणाचा वरदहस्त आहे हे शोधलं जाईल. तसंच या प्रकरणाचा SITच्या माध्यमातून टाइम ब्रांड पद्धतीनं तपास केला जाईल अशी घोषणाही फडणवीसांनी यावेळी केली. मात्र या प्रकरणी salim kutta याची 1998 मध्ये रुग्णालयात हत्या झाली होती असा दावा काँग्रेसचे जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी केला. त्यांच्या दाव्यानुसार रोहित वर्मा, बाळू ठाकरे आणि संतोष शेट्टी यांनी ही हत्या केली. हे छोटे राजांचे हस्तक आहेत. तरी सलीमच्या हत्येची साक्ष कोर्टात त्यांच्या 3 बायकांनी दिली असल्याचंही गोरंट्याल यांनी सांगितलं. तसंच उबाठा गटाचे माजी जिल्हाप्रमुख दत्ता गायकवाड यांनी देखील कुत्ताचा मृत्यू झाला असल्याचं म्हटलं आहे. मात्र काही मीडिया रिपोर्टनुसार पोलिसांच्या मते आमदार कैलास गोरंट्याल यांना कोणीतरी चुकीची माहिती दिली आहे. 1998 मध्ये जो व्यक्ती मारला गेला त्याचं नाव सलीम कुर्ला असं होतं, ना की salim kutta. तो देखील मुंबई बॉम्बब्लास्टचा आरोपी होता. सलीम कुर्ला हा एजंट म्हणून काम करत असे. त्यानेच बॉम्बस्फोटातील आरोपींचे खोटे पासपोर्ट तयार केले होते. मात्र छोटा राजनच्या गँगने सलीम कुर्ला या एजंटला 1998ला ठार केलं. तरी salim kutta जिवंत आहे, सध्या तो येरवाडा जेलमध्ये आहे अशी प्राथमिक माहिती काही वृत्तसंस्थांकडून दिली जात आहे. दरम्यान दिनांक 18 डिसेंबर रोजी शिवसेनेच्या शिंदे गटातील मंत्री आणि आमदारांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर उतरत याविरोधात जोरदार आंदोलन केलं.
salim kutta हाय हाय, उबाठाचा नवीन नेता salim kutta salim kutta अशी घोषणा त्यांनी यावेळी दिली. मंत्री दादा भुसे, आमदार भरत गोगावले, यामिनी जाधव, मंगेश कुडाळकर, दिलीप लांडे, श्रीनिवास वनगा यांच्यासह अनेक सदस्य यात सहभागी झाले. सलीम कुत्तासोबत डान्स पार्टी करणाऱ्या सुधाकर बडगुजर यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. तरी देखील salim kutta जिवंत आहे का ह्याची अधिकृत पुष्टी मिळालेली नाही. पण जर तो जिवंत असेल तर उबाठा गटाच्या अडचणीत वाढ होऊ शकते. तरी तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.